नमस्कार ताईंनो, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय नवीन अपडेट आणि ऑथेंटिक अपडेट देणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये लवकरात लवकर महाराष्ट्र सरकारने काय बदल केलेला आहे, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडक्या बहिणींना लवकरात लवकर पैसे मिळणार आहेत. आणि बघा, आजची तुमची दोन मे डेट आहे, तर एप्रिल महिन्याचे आणि मे महिन्याचे एकत्रित पैसे तुम्हाला तीन हजार रुपये जमा होणार आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणांसाठी ही महत्त्वाची बातमी असणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा करण्यात आलेला नाही, त्यामुळे आता एप्रिल महिन्यामध्ये मे महिन्याचा जो हप्ता आहे तो एकत्रित मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असणार आहे की लाडक्या बहिणींसाठी ही मोठी महिलांमध्ये नाराजी पसरली असून सरकारकडून स्पष्ट घोषणा न झाल्यामुळे संभ्रमाचे वातावरण आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी बघा, मीडिया रिपोर्टनुसार मे महिन्यामध्ये दोन हप्ते म्हणजे एकूण तुम्हाला तीन हजार रुपये एकत्रित लाभार्थी यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. याआधीही फेब्रुवारी व मार्च महिन्याचे हप्ते जे ते एकत्र देण्यात आलेले आहेत. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, ठीक आहे, त्यामुळे एप्रिल आणि तुमचा जो मे महिन्याचा हप्ता एकत्रित जमा होणार आहे. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. आणि एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महिलांना पंधराशे रुपये आर्थिक मदत दिली जात आहे. ठीक आहे, आर्थिक मदत तुम्हाला महिन्याला दिली जात आहे. ज्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे, कुटुंबातील दोन लाखापेक्षा अधिक महिलांना राज्यात सुमारे दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला या योजनेसाठी पात्र झालेल्या आहेत. आतापर्यंत नऊ हप्ते या महिलांना वितरित करण्यात आलेले आहेत आणि तुमचा दहावा हप्ता आहे त्याची वाट सर्व बघत आहे की दहावा हप्ता कधी जमा होणार आहे, काय होणार आहे. तर सर्वांना आता तीच अपेक्षा लागलेली आहे, तीच सर्वांना उमेद लागलेली आहे की तुमचा दहावा हप्ता कधी जमा होणार आहे. आणि ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ तर बघू शकता. ज्या महिलांना आर्थिक उत्पन्न जे आहे ते अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे, कुटुंबातील दोन महिलांना दोन महिलांना या याचा लाभ मिळणार आहे. तसेच राज्यात सुमारे दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला या योजनेसाठी पात्र झालेल्या आहेत आणि आतापर्यंत नऊ हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. तर जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाचे आणि ऑथेंटिक अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. जास्तीत जास्त महिलांना मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा.
तर बघा, कुटुंबातील दोन महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. त्यामध्ये सत्तेचाळीस लाख या महिला योजनेसाठी पात्र आहे आणि दोन हजार चोवीसनुसार आतापर्यंत नऊ हप्ते वितरित झालेले आहेत. तुम्हाला दहावा हप्ता जो आहे तो लवकरात लवकर मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सर्वांसाठी ही मोठी बातमी आहे. तर बघा, आताच्या माहितीनुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तसेच एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनावर खर्चासाठी छत्तीसशे एकोणचाळीसशे साठ कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार वित्त विभागाने सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी चारशे दहा पॉईंट तीस कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास महिला व बाल विकास विभागाचे सचिव तथा प्रशासकीय विभाग प्रमुखांनी मान्यता दिलेली आहे. बघा, त्यामुळे सर्वांसाठी मोठी बातमी आहे, सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला चारशे दहा पॉईंट तीस कोटी रुपयाचा जो निधी आहे तो निधी वितरित करण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने सचिव तथा प्रशासकीय विभागांनी मंजुरी दिलेली आहे आणि मान्यता दिलेली आहे. त्यामुळे लवकरच जो महिलांना उर्वरित हप्ता जो आहे तो लवकरात लवकर जमा होणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका किंवा काळजी करू नका की आम्हाला पैसे जमा होणार आहेत किंवा नाहीत. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती असते. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि जर ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन ऑथेंटिक माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देत देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो. तर बघा, लाडक्या बहिणींना के वाय सी अपडेट आणि दहावा हप्ता जो आहे तुमचा दहावा हप्ता लवकरात लवकर वितरित केला जाणार आहे आणि ही आताची सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर बघा, उर्वरित निधीनुसार लाडक्या बहिणींना लवकरच दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आर्थिक वर्षासाठी हा मोठा निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. त्यामुळे अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि ऑथेंटिक अपडेट सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. ज्या ज्या ताईंना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.